नमस्कार मंडळी, मी वर्षा पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे की उन्हाळा सिरीज सुरू केलेली आहे. आजचा व्हिडिओ ना थोडासा वेगळा असणार आहे, पण सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे, कारण सगळेच घराच्या बाहेर पडतात आणि उन्हापासून वाचवण्यासाठी काहीतरी रेमेडी पाहिजे ना, तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे घरगुती उपाय. आता जे तुम्ही serum घेतात ना, 3 ते 4 हजाराशिवाय खाली त्याची प्राइस नाही. घरच्या घरी फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये हे serum तयार करा, तेही स्वस्त आणि मस्त. आता तुम्हाला तर माहितीच आहे की बाजारामध्ये लिंब किती स्वस्त आहेत. इथे ना मी 6 लिंब घेतलेले आहेत. या 6 लिंबापासून जे आपण serum बनवणार आहोत ना, हे serum 2 महिने सहज जातं. बघा आहे ना स्वस्त आणि मस्त. तर सगळ्यात अगोदर इथे मी 6 लिंब घेतलेले आहेत आणि तुम्ही हे serum चेहऱ्यावरती, हातावरती, पायावरती, जिथे तुमची स्किन काळी झालेली आहे ना उन्हामुळे किंवा डलनेस आलेला आहे, तिथे तुम्ही सगळीकडे लावू शकता. अंडरआर्म्सला सुद्धा लावू शकता. अंडरआर्म्सचा जो काळपटपणा आहे ना तोही सहज निघतो ह्या सीरमने. इतकं छान आहे आणि स्वस्त आणि मस्त. चला तुमचा वेळ न वाया घालवता ह्या सीरमला सुरुवात करावी. लिंबू 2 भागामध्ये कट करून घ्यायचं. इथे सगळे लिंब कट करून घेतलेले आहेत. आपल्याला लिंबाचा रस पिळून घ्यायचा. गुलाबजल, तुमच्या घरात चहाचा कप किंवा वाटी असेल ना, त्यांनी 1 वाटी इथे गुलाबजल घ्यायचं. 6 लिंबासाठी 1 वाटी गुलाबजल. ग्लिसरीन, अशी ग्लिसरीनची बॉटल मिळते, 1 बॉटल ग्लिसरीन इथे आपल्याला घ्यायचं आहे. ही बॉटल पूर्ण टाकून घ्यायची 6 लिंबासाठी. व्यवस्थित सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे.
आता एका बॉटलमध्ये भरून घेते. हे serum आपल्याला 3 महिन्यापेक्षा जास्त जातं आणि याचा जो रिझल्ट आहे ना 100% खरा आहे, कारण मी स्वतः ना प्रत्येक उन्हाळ्यामध्ये यूज करते आणि खरंच स्किन एकदम चमकते, छान होते आणि स्किन ग्लो होते. आणि तसं म्हणाल मराठी भाषेमध्ये तर आपण गोरं होतो ह्या सीरमने. तर हे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील याच्याबद्दल तरीही तुम्ही कमेंट करू शकता. हे वापरायला मी आजपासून सुरुवात करणार आहे, तुम्हीही आजपासून सुरुवात करा आणि उन्हाळ्यापासून वाचा आणि छान असं घरच्या घरी serum बनवा. चला बाय.